Audio Jungle.
अ, नमस्कार, मी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पारडे, शहर वाहतूक शाखा दक्षिण. तर शहराचे माननीय C P M Rajkumar sir, शहराचे पोलीस उपायुक्त माननीय अजित बोराडे सर, शहराचे शहर वाहतूक शाखेचे एस सी पी सर माननीय सुधीर खिरटकर साहेब व आमचे दक्षिणचे साऊथ पीटर सर श्री भंडारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन क्लीन या अंतर्गत शहरामध्ये जे सायलेन्सर बुलेट आहे, अनलिगल सायलेन्सर, तर त्यावरती धडक मोहीम चालू आहे चालू आहे. साधारणतः आम्ही गेल्या तीन दिवसामध्ये दीडशे सायलेन्सरवरती कारवाई केलेली आहे. जाग्यावरतीच ऑन the spot silencer काढून घेत आहोत आणि ऑन the spot त्याचं चलनही भरून घेत आहोत, जेणेकरून शहरामध्ये शांतता राहावी. विनाकारण कर्कश हॉर्न सायलेन्सचा सायलेन्सचा कर कर्क हॉर्न, त्यामुळे अ, सातत्यानं अर्ज प्राप्त होत होते. त्या अर्जाच्या अनुषंगाने माननीय सी पी सरांनी सूचना दिल्या की अ, कोणतेही विदाऊट बुलेट, म्हणजे अनलिगल बुलेट शहरामध्ये गाडी फिरता कामा नये. तर त्यांच्या आदेशाच्या अनुषंगाने अ, गेल्या तीन दिवसामध्ये दीडशे सायलेन्सर आम्ही जागेवरती जमा केलेले आहेत. यापुढे ही कडक मोहीम चालूच राहणार आहे.
च चलन कितीचा कापला जातोय सर?
तर एक साय इनलिगल सायलेन्सरचं चलन हे एक हजार रुपये कापलं जातं. त्याचबरोबर जे त्याच्यावरची नाव नावं आलेले जातात, पैलवान, सरकार असे वेगवेगळे नावं, तर त्या अनुषंगाने त्याचे एक प- पाचशे रुपये फाईन, असे दीड हजार रुपये चलन या ठिकाणी आकारलं जातं आणि ते जाग्यावर अ, मोबाईल टॉकिंग ही त्याचबरोबर ट्रिपल सीट, अ, जे कॉलेजचे मुलं असतील किंवा तरुणाई असेल जे ट्रिपल सीट वेगाने जाते, तर त्यावरतीही धडक कारवाई चालू आहे.
मोबाईल टॉकिंगचं मोबाईल टॉकिंगचं जवळजवळ दहा हजार रुपये दंड आकारला जातो, हे काय आहे?
अ, मोबाईल टॉकिंग फर्स्ट ऑफेन्स हा मोबाईल टॉकिंगचा एक हजार रुपये फाईन आहे आणि तो फर्स्ट ऑफेन्सचा दंड जर पंधरा दिवसात नाही भरला तर सेकंड ऑफेन्सला मोबाईल टॉकिंग हा दहा हजार रुपये दंड आहे.
मार्च एंडिंगच्या अनुषंगाने कारवाई चालू आहे.
काय म्हणला?
मार्च एंडिंगचं
मार्च एंडिंगच्या अनुषंगाने.
अ, मार्च एंडिश नाही, तर गेली सहा महिने झालं लगातार सायलेन्स बुलेटच्या कारवाया चालू आहेत. थोडंसं इलेक्शनच्या प्रभावामुळे किंवा इलेक्शनच्या वातावरणामध्ये सायलेन्सरचं आम्हाला लक्ष देता आलेलं नव्हतं. गेली सहा महिने झाले हे धडक मोहीम चालू आहे. त्यानंतर आता सी पी सरांनी मिटिंग घेतली गेल्या आठवड्यात आणि कडक सूचना दिलेल्या आहेत की लोकांना त्रास होता कामा नये, कंटिन्यू अर्ज येत आहेत. तर ऑपरेशन क्लीन अंतर्गत पूर्णतः इनलिगल सायलेन्सर शहरातले काढून घेण्यात येत आहे.
ठीक आहे सर. आता आणि सर
कधीपर्यंत मोहीम चालणार आहे?
हे मोहीम अ, जोपर्यंत अ, प्रभावशील सायलेन्सर, अनलिगल सायलेन्सर वापरणं जनतेकडून बंद होत नाही, नागरिकाकडून, तोपर्यंत हे मोहीम चालू राहणार आहे.
सर फॅन्सी नंबर इतरही गाड्यावर दिसत आहेत, फक्त आपण बुलेटवर कारवाई करताय, याचं कारण?
अ, फॅ- फॅन्सी नंबर प्लेटवरही आम्ही कारवाई करून घेतो. ज्या ज्या ठिकाणी रनिंगमध्ये गाडी आहे तर त्या ठिकाणी आम्हाला आम्ही म- ई चलन मशीनद्वारे मारतो.
नाही, अदर गाडीवर पण कारवाई होऊ शकते का? फॅन्सी नंबर?
सर्वच गाड्यावरती fancy number plate, two wheeler असेल, स्कूटी असेल, सायलेन्सर म्हणजे बुलेट गाडी असेल, सर्वच गाड्यावरती कारवाई होत आहे. सर्वच गाड्यावरती जिथे तिथं.
आज साधारणतः किती गाड्यांना आपण अ, दंड केला?
आता आज आता सकाळी आज सकाळ धरून आम्ही पंचवीस गाड्यावरती साधारणतः बुलेट सायलेन्सरच्या सात रस्ता तुमच्या समोरच ऑन the spot silencer काढून घेतलेले आहेत.
Thank you.
धन्यवाद.